सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करून करा राजकीय कला क्रीडा साहित्य शिक्षण आरोग्य सामाजिक धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्क मध्ये नमस्कार पंचायत समितीचे माजी सदस्य शिवाजी मोमद यांच्या स्मरणार्थ गेली चार वर्ष आपण आदर्श कार्यकर्ता आधी आदर्श सरपंच असे पुरस्कार दिला असतो हे चौथं वर्ष आणि या निमित्तानं दरवर्षी एक चांगला कार्यकर्ता म्हणून शिवाजी पोमजी तालुक्यामध्ये काम केलं संघटन चांगल्या प्रकारे बांधलं पंचायत समिती डेव्हलला चांगलं काम केलं गाव देवंदा सरपंच बोलून चांगलं काम केलं आणि आजच्या दंचं दानं झाल्यानंतर अनेक वर्षाची मैत्री जिवाळा येथून याच्या स्फूर्तीचा उजाळा मिळावा म्हणून जाणीवपूर्वक आम्ही हा कार्यक्रम घेतो आज जवळपास चौथा वर्षे आणि या निमित्तानं हा पुरस्कार उपमुख्यमंत्री अजिता पवारांना विनंती केली दादांनी दिवशी चोवीस तारखेला हा पुरस्कार वितरण करण्याकरता यायचं मान्य केलं त्यांचं मी औते उच्च आभार व्यक्त करतो एक चांगल्या प्रकारचा कार्यकर्ता म्हणून हा पुरस्कार दिलीप कटके आपल्या हिवरीच्या माजी सरपंच पश्चिम मागामध्ये विषयता चांगल्या प्रकारचं काम आहे त्यावेळेलं संघटन आहे आणि कार्यकर्ता थोडं प्रोत्साहन दिलं पुरस्कार मिळाला तर कार्यकर्ता भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं चांगलं काम करू शकतो आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी आमची कमिटी वाहतूक असतील संधोषक असतील सचिन पटरे संजीव देवकोर शिवाजी साळंके आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला आणि आदर्श कार्यकर्ता पुरस्कार मोदी बाप्पा कटके तसेच सरपंच म्हणून चांगले प्रकारे ज्यांनी काम केले राजू सगळ्या गावामध्ये एक वर्ष नेतृत्व केलं सरपंच म्हणून काम केलं अध्यक्ष के त्यांच्या नेतृत्वाखाली सहमत आहे सरपंच जरी विचारा वेगळा असतं तरी काम करतात असे उद्योग भगत यांना आम्ही आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार दिलाय तसेच एक महिला शेवटी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये महिलांची संख्या सारखे संस्थेमध्ये असते आणि म्हणून या मंददायी शेणकर आपल्या सोमोडी गावच्या सरपंच आहेत एक महिला बघितली सरपंच घोषणानंतर चांगल्या कामंकरता गावच्या विकासाकडून झाडतात अशा शेवटी ग्रामपंचायत हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे स्थानिक सर्व संस्थेमध्ये ग्रामपंचायतला आता महत्व आहे म्हणून त्यांना प्रोत्साहन करून भविष्यामध्ये आपलं गाव आदर्श कसं काढता येईल अनेक शासकीय आपल्या गावात कशा मार्ग लावता येईल या कारण सरपंच प्रामाख्यपणे काम करतात आणि म्हणून त्यांना देखील शाबासकी थाप मिळावी या भूमिकेतनं हा मी पुरस्कार प् द्यायचा निर्णय घेतला आहे आपण सगळ्यांना विनंती की तिने दिलीप कटके असतील उद्धवजी भगत असतील आमच्या मानगेने शेतकर्ताय असतील हे सगळे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तालुक्यात काम करतात पुरस्कार करता त्या ठिकाणी चौथं वर्ष आहे आणि आपण सगळेच आणि यावेळेस दादांना विनंती की दादा आपण स्वतः आलं कार्यकर्त्यांना थोडं प्रोत्साहन दिलं तर चांगलं होईल या निमित्तानं माझे आपले आमदार विजय शिवतरे आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुगाडे हे प्रमुख म्हणून उपस्थित राहतील आपण सगळ्यांनी देखील हा कार्यक्रम त्या ठिकाणी हिवरे या संस्थेच्या प्रांगणात होतोय आपण सगळ्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढावी या तिथी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचा ज्यांना पुरस्कार मिळाला आहे असे दिदी बाप्पा कटके आदर्श कार्यकर्ता उद्धवजी भगत आज आदर्श सरपंच आणि मांदा केंदा शेटकर आदर्श सरपंच या ठिकाणचं संस्थेवतीनं त्या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या हातून पुढील त्या ठिकाणी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम व्हावं अशी सदिच्छा देखील व्यक्त करतो धन्यवाद <coughs>